राज्यासह नाशिक जिल्ह्यात सर्वत्र उन्हाचा चटका जाणवू लागल्याने सध्या नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यातील चिचोंडी येथील कुंभार कारागीर गरिबांचा फ्रिज म्हणून ओळखले जाणारे माठ बनवण्यात व्यस्त असल्याचे चित्र दिसून येत आहे. मात्र यावेळी उत्तर प्रदेशसह इतर बाहेरील राज्यातील माठ विक्रेते आल्याने येथील माठ विक्रेत्यांना त्याचा फटका बसल्याचे दिसून येत आहे. तरी मोठ्या कष्टाने माती बनवण्यापासून फिरत्या चाकावर माठ बनवण्याची कलाकुसर कुंभार कारागीर करतानाचे चित्र येवल्यात दिसत आहे.
मी साधारणतः पस्तीस वर्षापासून मडके बनायचं काम करतो. पारंपरिक कला हे गरिबाचं हे फ्रीज आहे आणि माठातलं पाणी प्यायल्याने कुठल्याही प्रकारचे माणसाचं आरोग्य एकदम व्यवस्थित राहतं. आणि माठाची जे आहे तर उन्हाळ्यामध्ये या माठांची मागणी एकदम चांगल्या प्रमाणात असते, पण कलेच्या मानाने आणि कष्टाच्या मानाने ह्या माठांचे पाहिजे तसे पैसे भेटत नाही. साधारणतः फक्त उपजीविका व्यवस्थित होऊ शकते माणसाची, पण जर समजा काही कार्य करायचं आहे, काही मोठं कार्य करायचं आहे, त्या माठांच्या जीवावर ह्या गोष्टी होत नाही. आणि बाहेरून जे लोक आले, यू पी एम पीचा जर माल आलेला आहे आपण जर विचार केला तर लोकांचा फक्त सुंदर दिसण्याकडे कल झुकला आहे, पण माठाचे जे आपल्या ग्रामीण भागात जो माल तयार होतो तर तो माल लोक पाणी प्यायला त्याच्यामध्ये चांगलं असतं, पण त्या माठामुळं आमच्या ह्या धंद्यावर खूप मोठा परिणाम तयार झालेला आहे. आणि ते लोक सगळे गावोगावी तो माल एकदम कमी दरामध्ये घेऊन फिरतात आणि त्याच्यामुळं आधीच एक तर आमच्या माठांची आमच्या माठांची किंमत ऑलरेडी आधीच कमी होती आणि त्याच्यानंतर परतच धंद्यावर परिणाम व्हायला लागला, अशी माझी इच्छा आहे. आणि फ्रीजचं पाणी पिल्यापेक्षा माठातलं पाणी पिल्यानं आरोग्य एकदम सुंदर आणि व्यवस्थित राहतं. बस, स्टॉप. आणि माल बनवताना समजा पावसाळ्यामध्ये या मालाचे भरपूर प्रमाणामध्ये नुकसान होतं. गरिबांकडं पाहिजे असे त्या पद्धतीचे शेड नसतात उपलब्ध आणि पावसात नुकसान झाल्यामुळं त्याला कुठल्याही प्रकारचं अनुदान शासनाकडून आम्हाला भेटत नाही. आणि आमची विनंती की शासनाने आमच्या याला धंद्याकडे व्यवस्थित लक्ष देऊन आम्हाला अनुदान देण्याचा व्यवस्थित प्रयत्न करावा. आणि मोदी साहेबांचे समजा पी एम विश्वकर्मा या योजनेअंतर्गत आम्हाला एक लाख रुपये आम्हाला ते कर्ज रूपाने आम्हाला देणार आहे, पाच टक्के रूपाने कर्ज आम्हाला ते देणार आहे. पण ह्या धंद्यावर बँकेचं सर्वसामान्य माणसांचं सिबिल पाहिजे तसं नसतं आणि बँकही कर्ज द्यायला आम्हाला परिणाम करतात का तुमचं सिबिल त्या मापाचं नाही, एक लाख रुपये जरी शासन देतं आहे तर तुम्हाला साठ हजार घ्या, सत्तर हजार घ्या, असं ते बोलतात. की एक एक मिनटं, याच्या आधी मी एक महिना म्हणजे सहा महिन्यापूर्वी खादीग्राम आयोगाचं ट्रेनिंग दिली, त्याही आम्हाला प सर्टिफिकेट भेटलं. त्या टायमाला आम्हाला सांगितलं होतं की याच्यावर पंचवीस लाख रुपये कर्ज मंजूर होतं, तर तेही कर्ज या धंद्यावर आमचं सिबिल नसल्यामुळं एवढं कर्ज आम्हाला भेटत नाही. आणि ह्या धंद्यावर साधारणतः वार्षिक उलाढाल सर्वसामान्य माणसाची पाच पन्नास हजार किंवा लाख रुपयाच्या आतच होती. आणि बँक सांगते का तुम्हाला दोन लाख तीन लाख असं जर तुमचंवालं हे असं सिबिल असेल तर आम्ही त्या माफक तुम्हाला कर्ज देऊ शकतो.